राज्यसभेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांना एक प्रश्न विचारला, आपण ते पाहिलं असेल की केंद्रीय तपास यंत्रणा तुमच्या दबावाखाली काम करत नाहीत का आणि केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर होत नाही का, हे आमच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही सांगा. त्याच्यावर ते म्हटले, हो, मी डोळ्यात डोळे घालून बोलायला तयार आहे. आणि तेव्हाही मी आमचे फोन टॅपिंग कसे झाले हा मुद्दा मांडला. रश्मी शुक्ला या ज्या बाईसाहेब आहेत, या कोणाच्या इशाऱ्यावर काम करत होत्या तेव्हा आपल्याला माहिती आहे. आजही त्या केंद्र सरकारच्या सेवेत आहेत. त्याच्यामुळे आमचे फोन टॅपिंग करून आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळेला आमचे फोन ऐकण्यात आले. हे सरकार जे आम्ही बनवत होतो त्या काळातल्या या सगळ्या गोष्टी घडामोडी आहेत. हा खरं म्हणजे आमच्या सगळ्यांच्या सुरक्षेचा विषय होता. तरीही केंद्र सरकारच्या मदतीनं आमचे फोन टॅप झाले आणि त्याच्यामुळे एखाद्या स्टेटमेंटला जर मला बोलवणार असतील तर नक्कीच पोलिसांसमोर किंवा त्या तपास यंत्रणांसमोर जायला माझी काही हरकत नाही.
तुमच्यावर अजूनही दबाव टाकला जातोय का किंवा कोणत्या यंत्रणेमार्फत दबाव टाकला जातोय?
मी तुम्हाला याआधी सांगितलं, आजच मी ते तुमचे महात्मा मुलुंडचे जे आहेत सुशील शिंदे साहेबांना माहिती आहे आमच्या, ते सांगत होते 58 कोटीचा हिशोब द्या. अहो, तू हिशोब दिला पाहिजे, उलटा चोर कोतवाल को डाटे. 58 कोटी तुम्ही नाही म्हणत 2000 कोटी, 5000 कोटी, 10,000 कोटी, ते कुठनं हिशोब आणता? विक्रांतच्या नावावर तुम्ही पैसे गोळा केलेत की नाही हा पहिला प्रश्न आहे. आता तुम्ही जे का मगाशी कोणतरी मी सांगितलं मला की ते प्रातिनिधिक होतं, ते सिम्बॉलिक होतं, नाही. तुम्ही सतत 10 दिवस पैसे गोळा करत होतात, 711 कोटी तुम्ही भरलेले आहेत पैशाची. त्या पैशाचे तुम्ही व्हाईट मनी कसा केला तेही आमच्याकडे आहे. नौटंकी बंद करा. ते मोठ्या मोठ्याने असं असं करून बोललं बरं काय म्हणजे काय, ते खरं खोटं होत नाही. पुरावा आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. महाराष्ट्राचे पोलीस कायद्यानं काम करतात. पैसे गोळा झाले की नाही हा एक साधा एक simple question. My question is very simple. Vikrant, save विक्रांतच्या नावावर तुम्ही पैसे गोळा केलेत की नाही, किती केलेत हे पोलीस तपासात सिद्ध होईल. माझा आकडा मी दिलेला आहे, पोलीस मला विचारतील मी सांगेन.
बरं.
तुम्ही पैसे गोळा केलेला आहात, तुम्ही पैसे गोळा करून पचवून.